शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजना असो, कुसुम असो किंवा मेडा असो, तर सर्वांचे काही प्रश्न आहेत यामध्ये की सर शक्ती, जैन, ओसवाल, Crompton, ecozone, CRS, GK यासारख्या कंपन्या ऍड होणार आहेत का? आता बऱ्याच लोकांना कंपन्या दाखवत आहेत, पण त्या ठिकाणी ज्या आहेत त्या सर्व नवीन कंपन्या आहेत. आता त्यांचं म्हणणं असं आहे की सर यातील कंपनी आम्ही निवडायची का, या टॉपच्या कंपनीसाठी वाट बघायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, 100% माहिती भेटणार आहे. अजून एक महत्त्वाचा विषय आहे, पाठीमागं पण आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हा विषय घेतला आहे, पण खूप लोकांच्या विषयावर कमेंट आहेत. प्रत्येकजण यासाठीच आपल्याला कॉल करत आहे, मेसेज करत आहे की सर पेमेंट मी या महिन्यामध्ये केलेलं आहे, सप्टेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये किंवा ऑगस्टमध्ये, तर माझ्यासाठी कंपन्या कधी ऍड होणार आहेत? तर पाठीमागे पण आपण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की यासाठी आपण डिटेलमध्ये माहिती आपल्या मेंबरशिप ग्रुपवर देत आहोत. अजूनही आमचा मेंबरशिप ग्रुप आपण जॉईन नसेल केला तर या ठिकाणी नंबर आहे, यावर तुम्ही फक्त आणि फक्त मेसेज करा, कॉल कोणीही करू नका, कॉल कोणाचाही रिसीव्ह केला जाणार नाही. फक्त मेसेज करा, मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. 100% तुम्हाला हवी ती कंपनी निवडून करून देणं आमची जिम्मेदारी आहे. आपल्या ग्रुपच्या माध्यमातून शेकडो 500 पेक्षा लोकांनी सर्वांनी स्टँडर्ड कंपन्या निवडलेल्या आहेत. काही विषय नाही, 100% रिझल्ट आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण कशा प्रकारे लोकांनी कंपन्या निवडल्या आहेत आपल्या ग्रुपच्या माध्यमातून लाईव्ह रेकॉर्डिंग आपल्या ग्रुपचं दाखवलं होतं. त्यानुसार तुम्ही पाहू शकता की 100% तुम्हाला जी कंपनी हवी आहे ती आपण तुम्हाला निवडून देण्याचा प्रयत्न करत आहोत. मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. आपण जॉईन केले असेल काही प्रॉब्लेम नाही. आता मेसेज ग्रुपवर त्याच टाइमला येतील ज्या टाइमला कंपनी ऍड होण्याचे चान्सेस असतात, कंपनी ऍड होतात, कारण की आपण कंपनी ऍड होण्या अगोदर काही दिवस किंवा सकाळपासून ग्रुपवर माहिती देत असतो. त्या व्यतिरिक्त मेसेज आपल्या ग्रुपवर नसतात. त्यामुळे ज्यांनी जॉईन केले त्यांनी काही घाबरून जाण्याची भीती नाही की सर मेसेज येत नाही. ज्या टाइमला कंपनी ऍड होतील त्या टाइमला तुम्हाला 100% त्याची माहिती भेटणार आहे, कारण की इतर चर्चा आपण त्या ग्रुपवर करत नाही. आता तुमचे काही इतर प्रश्न असतील तर मेंबरशिप ज्यांनी ज्यांनी जॉईन केले त्यांनी आपल्याला पर्सनल मेसेज करू शकता. कॉल कोणीही करू नका, फक्त मेसेज करा. सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला मेसेजद्वारे दिले जातील, 100% दिले जातील. काही वेळ लागू शकतो, मेसेज करून ठेवा, तुम्हाला उत्तर त्या ठिकाणी भेटून जाईल. फक्त मेंबरशिप ग्रुप जॉईन करणं कंपल्सरी आहे. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे की सर आम्हाला शक्ती, ओसवाल, जैन यासारख्या टॉपच्या कंपन्या हव्यात. या कंपन्या येणार आहे सप्टेंबर नंतर. या कंपन्या अजिबात ज्या आहेत ते वेंडर लिस्टमध्ये आलेल्या नाहीत, तर 100% या कंपन्या येणार आहेत. कंपनीचा कोटा किती असणार हे पण आपण पाठीमागे सांगितलं आहे. कंपनीचा कोटा ज्याप्रमाणे असणार आहे त्याप्रमाणे सिलेक्शन 4 पटींनी जास्त आहे. लक्षात घ्या, 4 ते 5 पटींनी जास्त शेतकऱ्यांना ती कंपनी निवडायची आहे. त्यामुळे कंपनी येण्याबरोबर तुम्हाला माहिती होणं गरजेचं आहे. आता ज्या कंपन्या आहेत त्या कंपनी शेतकरी निवडत नाहीत, ते पण शेतकरी या कंपनीसाठी पेंडिंगला आहेत की त्यांना पण ह्या कंपन्या निवडायच्या आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा.
जर आपल्याला ह्या कंपन्या हव्या असतील तर 100% आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन करा, 100% फायदा होत आहे. रिझल्ट आपल्याला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे मी कशा प्रकारे लोकांना 100% माहिती भेटत आहे आणि 100% त्यांनी कंपन्या निवडलेल्या आहेत. आता पेमेंट कधी केले त्यानुसार तर सप्टेंबर नंतर ज्यांनी पेमेंट केले आहे किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये ज्यांनी पेमेंट केले त्यांना अजून कंपनी निवडायचा ऑप्शन आलेला नाही. काही जिल्ह्यामध्ये आला असेल पण खूप कमी प्रमाणात आहे, त्यामुळं पेमेंट सप्टेंबर नंतर केले असेल तर तुम्हाला अजून थोडा दिवस थांबावे लागेल. डिटेल माहिती आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला भेटेल. आता पेमेंटनुसार जर तुम्हाला कधी वेंडर सिलेक्शन यायचं ही माहिती हवी असेल तर मेंबरशिप ग्रुप जॉईन करा, त्यावर तुम्हाला पर्सनल मेसेज करून 100% आपण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यांनी ग्रुप जॉईन केला आहे काळजी करू नका, तुम्हाला माहिती भेटणार नाही. मेढामध्ये असो, कुसुममध्ये असो, मागेल त्यालामध्ये असो, सर्व प्रकारची माहिती आपल्या ग्रुपवर तुम्हाला भेटून जाणार आहे. तर शक्ती, ओसवाल यासारख्या कंपन्या ऍड होणार आहेत, तुम्ही अजूनही वाट पाहू शकता. वेंडर सिलेक्शन नवीन कंपन्या दिसत असतील तर कोणीही करू नका, महत्त्वाचा विषय आहे. धन्यवाद.